कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम तुम्हा सर्वांचं माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. ठासणीची बंदूक घेऊन गेला शिकारीला, बंदुकीतील गोळी स्वतःच्याच नितंबावरती लागून 32 वर्षाचा इसम जागीच ठार. दिव्यांग क्रीडा स्पर्धेमध्ये खेड चाकाळीची सुकन्या तन्वी चव्हाणचा प्रथम क्रमांक. तन्वीची राज्यस्तरावरती स्पर्धेसाठी निवड. गावकऱ्यांनी काढली तन्वी चव्हाणची वाजत गाजत मिरवणूक. बांगलादेशी कामगारांची महाडमध्ये अवैधरित्या घुसखोरी. महाड पोलिसांकडून बांगलादेशींची धरपकड. 6 बांगलादेशी नागरिकांविरोधात गुन्हा दाखल. चिपी विमानतळाला टाळे लावण्यावरून खासदार narayan rane आणि माजी आमदार वैभव नाईक यांच्यामध्ये खडाजंगी. आणि प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्याला सुरुवात. खेडमधील भाविक देखील शाही स्नानासाठी रवाना. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्याला सुरुवात. आता पाहूया सविस्तर वृत्त. माणगावमधून एक धक्कादायक घटना समोर येते. बेकायदेशीर ठासणीची बंदूक बाळगून शिकारी करता गेलेल्या इसमाची बंदूक हातातून पडून त्याच्याच उजव्या बाजूच्या नितंबावरती गोळी लागले. यांनी तो गंभीर स्वरूपाचा जखमी होऊन त्याचा त्यात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 11 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास माणगाव तालुक्यातील मौजे कवळीचा माळ येथील जंगल भागात पाणोसे आदिवासी वाडी येथे घडली आहे. पाणोसे आदिवासी वाडी जवळील मौजी कवळीचा माळ येथील जंगल भागात सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पाणोसे आदिवासी वाडीतील मयत मधुकर सखाराम वाघमारे वय वर्ष 32 हा त्याच्या ताब्यातील ठासणीची बंदूक शिकारी करता बेकायदेशीरपणे बाळगून झाडावरती गेला होता. तो झाडावरून खाली उतरत असताना त्याच्या ताब्यातील बंदूक त्याच्या हातातून खाली जमिनीवरती पडली. तिचा फायर होऊन बंदुकीतून गोळी सुटून मधुकरच्या उजव्या बाजूच्या नितंबावरती गोळी लागून तो गंभीररित्या जखमी होऊन त्याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी तातडीने दाखल झाले. या प्रकरणी सदर मयत इस्मावरती अवैध शस्त्र बाळगण्याप्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून माणगाव तालुक्यात आणखीन अवैध शस्त्र ठासणीच्या बंदुका किती आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी पुरस्कृत दिव्यांग क्रीडा स्पर्धा 2024-25 रत्नागिरी येथे दिनांक 9 जानेवारी व 10 जानेवारी रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेत 100 मीटर धावणे मोठा गट यामध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चाकाळे तालुका खेड या शाळेतील इयत्ता 6वीची विद्यार्थिनी कुमारी तन्वी सहदेव चव्हाण हिने प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे. तसेच तिची राज्यस्तरावरती स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
तिच्या या यशाबद्दल चाकाळे गावातील ग्रामस्थांनी चाकाळे स्टॉपपासून श्री महालक्ष्मी मंदिरापर्यंत तिची वाजत गाजत मिरवणूक काढली. तसेच कुमारी तन्वी चव्हाण हिची राज्यस्तरावरती स्पर्धेसाठी निवड झाल्यामुळे सर्व तालुक्यात तिचे कौतुक होत आहे.
आमचीच मुलगी आज खरोखर तालुका नव्हे जिल्हास्तरीयवरती एक नंबर येतो. म्हटलं संतांनी म्हटलं की शुद्ध बीजापोटी फल रसाल गोमटी, तशीच या आमच्या सुनेच्या पोटी आमची नात लागते ती खरोखरच आज तिने या जिल्हा पातळीवर त्यांनी क्रमांक काढून आणला. तर आम्ही आज संपूर्ण ग्रामस्थ या मुलीला धन्यवाद देतो आणि खरोखरच या शिक्षकांचा पहिला आभार मानतो, कारण का अशी तन्वी, अशा बऱ्याचशा तन्वी घडाव्यात अशी आमच्या या सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. कारण का मुलांना घडवणारी पहिले आपली आई असते आणि दुसरा गुरु माझे शिक्षक असतोय, आणि या गुरुंनी खरोखरच आज तन्वीला घडवलं, त्याबद्दल आमच्या ग्रामस्थ वतीने ह्या शिक्षकांचा आभार मानतो.
लांजा बस स्थानकावरील सुलभ शौचालयाचे सांडपाणी स्टँड परिसरात पसरले असून गेले 2 महिने याबाबत तक्रार करून देखील याकडे दुर्लक्ष केले जात आहे. लांजा बस स्थानक बाजूला असणाऱ्या रहिवासी वस्तीमध्ये घाणीचे पाणी जात आहे. लांजा नगरपंचायतीकडून याबाबत लांजा आगाराने कारवाई करावी असे पत्र 2 जानेवारी 2025 रोजी दिले होते. अनेक वेळा रहिवासी यांनी ST महामंडळ विभागाला तक्रार देऊन देखील दुर्लक्ष केले जात आहे. याकडे तात्काळ प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी तेथील रहिवाशांनी केलेली आहे. रायगड जिल्ह्यात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध मोहीम सुरू असताना महाड MIDC येथील अधिकारी यांना गोपनीय माहिती मिळाली असता महाड तालुक्यातील पिंपळदरी येथे बांगलादेशी कामगार अवैधरित्या घुसखोरी करून राहत असलेल्या एका घरावरती छापा टाकला असता 6 बांगलादेशी नागरिक आढळून आले आहेत. यामध्ये 5 पुरुष तर एक महिला आहे. हे बांगलादेशी नागरिक PDYPL या कंपनीमधील कामगार म्हणून काम करीत होते. महत्त्वाचे म्हणजे भारतीय नागरिकत्वाची कागदपत्रांची पाहणी केली असता या आरोपींकडे भारतीय असल्याचा कुठलाच पुरावा नसल्याने या 6 बांगलादेशी नागरिकांच्या विरोधात विविध गुन्ह्यांअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे रायगड पोलीस अधिकारी सोमनाथ घारगे यांनी सांगितले आहे.
बेकायदेशीररित्या प्रवेश करून भारतामध्ये वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशी नागरिकांना शोधण्याची मोहीम आम्ही सुरू केलेली होती आणि त्यामध्येच आम्हाला महाड पोलीस ठाणे हद्दीमध्ये 6 बांगलादेशी नागरिक सापडलेले आहेत. त्यामध्ये 5 पुरुष आहेत आणि एका महिलेचा समावेश आहे. हे सर्व कामगार म्हणून रोड कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, त्यामध्ये काम करताना मिळून आले. या सर्वांना PDIPL नावाच्या कंपनीने एंगेज केलेलं होतं. त्यांच्या विरोधामध्ये महाड MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवून पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
जगातील कोट्यवधी हिंदूंचे श्रद्धास्थान असलेल्या उत्तर प्रदेश येथील प्रयागराज येथे होत असलेल्या महाकुंभ मेळ्याला जगभरातून कोट्यवधी साधुसंत आणि भाविक उपस्थित झाले आहेत. दर 12 वर्षानंतर येणाऱ्या महाकुंभ मेळ्याला मंगळवारी मकर संक्रांतीच्या दिवशी पहिले शाही स्नान होणार आहे. ही पर्वणी साधण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भाविक देखील प्रयागराज येथे दाखल झाले आहेत.
खेडमधील संजय यादव, अजित तटकरे, अजित यादव या भाविकांनी अलभ्य अशा महाकुंभ मेळ्यात शाही स्नानासाठी प्रयागराज गाठले आहे. प्रयागराज येथील सेक्टर क्रमांक 15 येथील श्री श्री 108 श्री महंत बाबा मनखंडजी महाराज यांच्या आमंत्रणानुसार खेडमधील भाविक शाही स्नान करून कुंभमेळ्याचा याची देही याची डोळा प्रत्यक्ष अनुभव घेणार आहेत.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाच्या प्रश्नी ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी काही दिवसांपूर्वीच प्रशासनाला इशारा देताना म्हटले होते की चिपी विमानतळ सुरळीत सुरू न झाल्यास विमानतळाला कुलूप लावू. या वक्तव्याचा खासदार narayan rane यांनी खरपूस समाचार घेत वैभव नाईक यांना इशारा दिलाय. चिपी विमानतळाला टाळे लावून दाखवत तुझ्या घराला टाळे मारतो असे वक्तव्य केलंय. वैभव नाईक यांनी आपल्या कोल्हापुरातील कॉन्ट्रॅक्टदारासोबत येथील रस्ते निकृष्ट दर्जाचे बनवलेत, याच्या सगळ्या केसेस बाहेर काढल्या तर पळता भुई थोडं होईल असाही इशारा खासदार narayan rane यांनी माजी आमदार वैभव नाईक यांना दिलाय.
यांनी काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे, कसा विमानतळ आणावा, कसा सुरू करावा, ते धंदा तरी आहे. 5 मिनिटं शुद्ध मराठीच्या सभागृहात कधी बोलले का? हे 10 वर्ष होते आमदार, म्हणजे मी टाळ मारतो विमानतळाला टाळ कधी जातो सांग रे मला, टाळ मारूनच दाखव, मी आज सांगायला आलोय ते मारूनच दाखव. नाही तुझ्या घराला जाऊन टाळ मारला ना तर narayan rane नाव सांगणार नाही.
सिंधुदुर्ग विमानतळाला टाळे ठोकून दाखवच, तुझ्या घराला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही असा धमकीवजा इशारा खासदार narayan rane यांनी कणकवली येथील एका कार्यक्रमात दिल्यानंतर ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रत्युत्तर देत आम्ही धमक्यांना भीक घालत नाही, तारीख जाहीर करून टाळे ठोकू असा आमदार वैभव नाईक यांनी राणेंवरती पलटवार केलाय. पाहूयात.
खरं तर याआधीसुद्धा आपली संस्कृती आहे, घरात घुसून मारू, घराला टाळं ठोकू. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गेले अनेक वर्ष काम करतोय आणि आपली ही भूमिका, कालची भूमिका ही आपली उद्विग्न होती की आपण आपला विजय हा जनतेने कशाच्या रूपाने आपल्याला विजय आपण मिळवलेला आहे. ठोकशाही ला स्वीकारून लोकांना आमिष देऊन आपण विजय मिळवलेला आहे हे आपल्याला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे ही आपली उद्विग्नता आपण व्यक्त काल माझ्या रूपाने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. परंतु अशा धमक्यांना मी कधी भीक घातली नाही आणि यापुढे काय भीक घालणार नाही. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून विरोधी पक्ष, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही विरोधी पक्षातले जे काही चुकीचे दाखवू ते खरं तर तुम्ही सुधारलं पाहिजे, तुम्ही विमानतळ सुरू केलं पाहिजे. परंतु आपण विमानतळ सुरू करताना माझ्या घरात घुसून मला टाळे ठोकण्याची किंवा मला धमकी देण्याचा आपण प्रयत्न करताय. खरं तर अशा धमक्यापेक्षा आज विमानतळ सुरू होणं हे गरजेचं आहे. तरच म्हणजे जे आम्ही वक्तव्य दिलं आहे त्याला अनुसरून आम्हाला काम हे करावंच लागेल, कारण लोकांच्या हिताचा प्रश्न आहे. म्हणून कोणी आमच्या घराला टाळे ठोकलं किंवा आम्हाला धमकी दिली तरी हे टाळ ठोकण्याचं काम थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तारीख जाहीर करू आणि विमानतळ सुरू, मुंबई विमानतळ नाही सुरू झालं तर हे आम्हाला टाळं ठोकावंच लागतं. तर आता आपण बघितलं असाल की सी वर्ल्डला आमचा विरोधक म्हणून विरोध नाही आहे. आता हा सी वर्ल्ड प्रकल्प फक्त जमीन घेण्यासाठी होता, ह्याच्यात आता आपण काही दिवसांनी उघडे पडणार आहोत. आज सी वर्ल्ड असून देत किंवा पारंपरिक मच्छीमारांना जी संरक्षण असून देत किंवा रिफायनरी असून देत, हे सगळे आता हे तुम्ही आता सगळेच तुम्हाला दिलेले आहेत. लोकप्रतिनिधी खालपासून वरपर्यंत सगळे तुमचे आहेत, सत्ता तुमची आहे आणि त्यामुळे तुम्ही हे प्रकल्प करा, तुम्हाला कोणताही विरोध राहणार नाही. परंतु प्रकल्पाच्या नावाखाली जागा घेऊ नका, तर त्याला आमचा विरोध राहील.
भरत गोगावले यांनी वाढत्या महिला अत्याचाराविरोधात बाहेरच्या देशात ऑन the spot Jai Maharashtra केला जातो तसा कायदा आणावा लागेल असं म्हटलं होतं. या वक्तव्यावरती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत अंबादास दानवे.
मला असं वाटतं उद्धवजींचं सरकार असताना शक्ती कायदा महाराष्ट्राच्या विधिमंडळानं मंजूर केलेला आहे. गोगावलेंना एवढंच मी सांगू इच्छितो की आता आपण ज्यांच्यासोबत आहात त्यांचं सरकार केंद्रात आहे. आधी तो शक्ती कायदा लवकरात लवकर मंजूर करायला सांगा, जर तुमचं ऐकत असतील तर. आणि तो झाला तर मला असं वाटतं आपसुकच या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण येऊ शकेल.
मंत्री आदिती तटकरे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील पोयनार या त्यांच्या आजोळी आल्या होत्या. यावेळी माझे कोकण न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयांवरती भाष्य केलं आहे. लाडक्या बहिणींचा 7वा हप्ता केव्हा मिळणार, तसेच रायगडचा पालकमंत्री कोण असणार यावर त्यांनी खुलासा केला आहे. पाहूयात.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ते ठरत असतं. डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो डिसेंबर महिन्याच्या अखेरीसपर्यंत सगळ्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये प्रत्येक महिन्याची तारीख आणि जो कालावधी आहे तो ठरत असतो. शेवटी स्वाभाविक आहे ना, प्रत्येकाला वाटतं आपापल्या जिल्ह्यातला पालकमंत्री व्हायला. तिढा वगैरे असं काही नाहीये का रायगड जिल्ह्याचाच पालकमंत्री राहिले आणि बाकीचे जाहीर झालेत अशातला काही भाग नाहीये. सगळे पालकमंत्री आमचे ज्येष्ठ जे आहेत, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब आणि अजितदादा आणि प्रदेशाध्यक्ष जे आहेत आमच्या पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे, हे ठरवतील आणि आम्ही प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम करू.
राज्य परिवहन मंडळाकडून आता चालक वाहकांसाठी प्रोत्साहन भत्ता योजना राबवण्यात येणार आहे. चालक वाहकांनी एसटीचे उत्पन्न वाढवल्यास त्यांच्या पगारात 10% वाढीव पैसे जमा होणार आहेत. चालक वाहकांना 31 जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. या योजनेमध्ये निव्वळ वाहतूक उत्पन्न जानेवारी 2024च्या उत्पन्नावरती आधारित उद्दिष्ट काढण्यात येणार आहे. सदर उद्दिष्ट चालक वाहक यांनी पूर्ण करून त्यापेक्षा जास्त वाढीव उत्पन्न एसटी महामंडळाची नवीन वर्षात नवीन योजना आणेल तर वाढीव उत्पन्नापैकी 20% रक्कम ही प्रोत्साहन भत्ता म्हणून चालक वाहक यांना समप्रमाणात तात्काळ रोखीने अदा करण्यात येणार आहे.
ST महामंडळाच्या चालक वाहकांना आपल्या कामात अधिक प्रोत्साहन मिळावे, त्यासोबत अर्थसहाय्य व्हावे यासाठी ST महामंडळाने नवीन योजना कार्यान्वित केली आहे. हंगामी काळ नसताना ST बसेसना प्रवाशांची गर्दी असते. अशावेळी ST महामंडळाच्या वतीने या योजनेअंतर्गत चालक वाहकांना प्रोत्साहन मिळावे आणि प्रवाशांचे भारमान वाढावे यासाठी उपाययोजनात्मक योजना महामंडळ दरवर्षी कार्यान्वित करते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील गुणदे येथील सरस्वती शिक्षण संस्थेच्या सद्गुरू काडसिद्धेश्वर विद्यालयात अनुदत्त प्रतिष्ठानतर्फे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शन आणि गड किल्ले कोट संबंधित व्याख्यान संपन्न झाले. या निमित्ताने रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावातील समाधी स्थळापासून प्रेरणा मशाल गुणदे शाळेपर्यंत आणण्यात आली. या मशालीचे पूजन करण्यात आले. यानंतर आमदार शेखर निकम यांच्या हस्ते शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शनाचा शुभारंभ ज्ञानसाधना सभागृहात करण्यात आला. या प्रदर्शनात अडकित्ते, कुलपे, मराठा तेजा, मुघल तलवार, कुऱ्हाड, विटा, बाणा, भाला अशा प्रकारचे अनेक शस्त्र पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आली होती. कोकणात दौलत प्रतिष्ठानतर्फे शस्त्रसंबंधी सविस्तरपणे माहिती दिली. कोकण दौलत प्रतिष्ठानतर्फे शस्त्रसंबंधी सविस्तरपणे माहिती दिली. त्यानंतर प्रसिद्ध गडकिल्ले आणि भटकंतीकार तसेच युनेस्को हेरिटेजचे सदस्य डॉक्टर मिलिंद पराडकर यांनी गडकिल्ले, त्यावेळची राजकीय स्थिती, मराठा सत्ता विस्तारात गडकिल्ल्यांची मदत, छत्रपती शिवाजी महाराजांचा सत्ता विस्तार, आग्र्याहून महाराजांची सुटका अशा विविध विषयांचे सखोल व्याख्यान देऊन अखंड मराठा आरमार आणि शिवकालीन महिमा उपस्थितांच्या समोर उभा केला होता. या प्रसंगी मान्यवरांचे संस्थाध्यक्ष विक्रांत आमरे यांनी शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन सत्कार केला. यावेळी संस्थेचे अरविंद आमरे, सुभाष पवार, सौ रुणाली आमरे यांच्यासह संस्था पदाधिकारी, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्याचा लढा उभा करणाऱ्या स्वराज्य जननी, स्वराज्य संकल्पिका मासाहेब जिजाऊंचा 226वा जयंती महोत्सव पाचाड रायगडच्या पुण्यभूमीत संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ व जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने मोठ्या उत्साही व शिवमय वातावरणात साजरा करण्यात आला. पाचाडमधील जिजाऊ राजवाड्यावर आणि समाधीस्थळी संभाजी ब्रिगेडसह समविचारी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिजाऊ वंदना देऊन प्रबोधनात्मक व वैचारिक भाषणे झाली. राज्यातून हजारोंच्या संख्येनं आलेले शिवप्रेमी विद्यार्थी जिजाऊ चरणी नतमस्तक झाल्याचे यावेळी पाहावयास मिळाले. जयंतीनिमित्त जिजाऊ समाधी स्थळ फुलांनी आकर्षकरित्या सजवले होते. यावेळी मासाहेब जिजाऊंचा विजय असो, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय या घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. यावेळी मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज हुबेहूब वेशभूषा साकारलेले विद्यार्थी लक्षवेधी ठरत होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ.
आपण सर्वजण इथे सर्व मान्यवर चिपळूण जिजाऊ ब्रिगेड, संभाजी जिजाऊ ब्रिगेड आणि सावर्डे जिजाऊ ब्रिगेड हे सगळ्या मिळून आपण इथे जिजाऊंची जयंती साजरी करायला आलेलो आहोत. पण हे जे विचार आहेत ते आता ह्या आधुनिक काळामध्ये थोडेसे कुठेतरी मागे पडत आहेत. म्हणजे आपण मुलांना ते संस्कार देत नाही, म्हणजे असं नाही की मुलांना संस्कार मिळत नाही आहेत, मिळत आहेत, पण ते थोडं थोडं त्याचा ऱ्हास होतोय. तर ते लक्ष आपण इथे दिलं पाहिजे आणि मुलांना हे असे वेगवेगळे जे गड शिवाजी महाराजांनी बांधलेत <clears throat> त्याच्यावरती मुलांना आणला पाहिजे, त्यांचा इतिहास मुलांना समजवला पाहिजे, तेव्हा मुलांमध्ये ते संस्कार रुजतील आणि पुढे जर 10 मुलांनी ते ऐकलं तर कदाचित 2 मुलांना त्यानंतर खूप मोठं काही मिळेल आणि तिथून ते पुढे ते संस्कार नेतील. म्हणून आपण इथे येऊन दरवर्षी इथे येऊन के जयंती चांगल्या मोठ्या ठिकाणी म्हणजे अशा गडावरती जाऊन या जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजेत, तर ते संस्कार टिकतील.
की जिजाऊंचे विचार आणि जिजाऊंनी जे काय घडवलं आहे त्यासंबंधी आपण सगळेजण आपण ते विचार घेऊन चालतोच, पण आजची बदलती स्थिती जी एक जी बरोबर नाही आहे, त्यामुळे ह्या विचारांचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि जिजाऊंनी शिवरायांना, संभाजी महाराजांना घडलं, शहाजी राजांना साथ दिली, तसंच खडतर प्रवासातून त्यांनी जे काही निर्माण केलं आहे हे विश्व, हे महाराष्ट्रात आज आपण अभिमानाने वागतो, राहतो, जगतो. आज कुठेतरी मुलींना म्हणा, मुलांना काही काही चुकीच्या सवयी आहेत, वाईट आहे, मुलींवर काही संकट येतात, स्त्रियांवर कोणीही सुरक्षित नाही आहे. तर का तर ते आपले कदाचित मला वाटते का कुठेतरी विचार कमी पडत आहेत, कारण प्रत्येकाने घराघरात जिजाऊंचे विचार, शिवरायांचे विचार हे रुजले पाहिजेत आणि तर समाज घडेल. कारण.
या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड तत्सम समविचारी संघटना आज इथे पाचाड रायगड येथे त्यांच्या समाधीस्थळावरती उपस्थित आहेत. संभाजी ब्रिगेडचे कोकणातले आणि इतर जवळचे क्षेत्रातले कार्यकर्ते, महिला मंडळ, भगिनी आज इथे उपस्थित आहेत. आज आम्ही संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून हा उत्सव साजरा करण्यासाठी इथे आलो आहोत. आज जिजाऊंच्या जयंतीनिमित्त लोकांना आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही हे सांगू इच्छितो की आज जयंतीनिमित्त आपण इथे उपस्थित असताना जिजाऊंच्या विचारांचं सोनं आपण इथून घेऊन जावं. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं, छत्रपती संभाजी महाराजांना घडवलं, छत्रपती राजाराम महाराजांना घडवलं. असे तीन तीन छत्रपती या महाराष्ट्राला, या देशाला देणाऱ्या जिजाऊ आज सिंदखेड राजा येथे जन्म झाल्या, पण त्यांचं संपूर्ण आयुष्य आज पाचाडमध्ये किंवा रायगडकडे गेलं.
तर आज जिजाऊ जयंतीनिमित्त आम्ही सर्व लोकांना सांगू इच्छितो की या महापुरुषांचे जे विचार आहेत ते आपण वैज्ञानिक दृष्टीने घ्यावेत आणि त्यांच्या विचारांचा प्रसार आपण ह्यापुढे सगळीकडे करावा.
आविष्कार ही संशोधनावरती आधारित राज्यस्तरीय स्पर्धा असून याचे आयोजन दरवर्षी होते. माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांनी नियुक्ती केलेल्या समितीच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन केले जाते. यावेळी हे आयोजन करण्याचा बहुमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे यांना लाभला आहे. 26 विद्यापीठातील एकूण 30 लाख विद्यार्थ्यांपैकी 777 नवकल्पक विद्यार्थ्यांनी 6 वेगवेगळ्या श्रेणींमध्ये भाग घेतला आहे. पुढील 3 दिवस ही स्पर्धा 13 ते 15 जानेवारी पर्यंत चालू राहणार आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचे सचिव डॉक्टर मनीष जोशी हे या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. तसेच डिक्की पुणे चे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कांबळे व दीनदयाळ संशोधन केंद्राचे संचालक प्राध्यापक उपेंद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी विद्यापीठाचे अधिष्ठाता प्राध्यापक नलबलवार तसेच कार्यकारी परिषदेचे सभासद श्री प्रवीण सरदेशमुख तसेच राज्यपाल कार्यालय भवन नियुक्त समितीचे श्री गावंडे सर या मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. या आविष्कारचे निमंत्रक डॉक्टर खोब्रागडे यांनी सदर स्पर्धेचे विषयी माहिती दिली. तसेच स्वावलंबी भारत अभियानचे श्री देशपांडे यांनीही विचार मांडले. प्राध्यापक मनीष जोशी यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. उत्सव आणि त्यातील विज्ञानविषयी माहिती दिली आणि सदर स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन देखील त्यांनी केले. खेड तालुक्यातील पोयनार आलाटीवाडी श्री शेवरोबा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा श्री सत्यनारायणची महापूजा सालाबादप्रमाणे यंदाही पौष कृष्ण चतुर्थी सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी संपन्न झाला. श्री शेवरोबा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा आणि श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करण्यात आली होती. तरी या संपूर्ण सोहळ्यास दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी उपस्थित राहून श्री शेवरोबा देवस्थानाचे दर्शन घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड तालुका प्रमुख व फुरुस विभाग प्रमुख दत्ताराम भिलारे, सुनील महाडिक तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, पोयनार ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.